हॅलो, नमस्कार. Sharad fulkar original education या आपल्या यूट्यूबमध्ये सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. बघा, राज्यात शिक्षक भरतीमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने अभ्यासगट गठीत करण्याबाबत अशा आशयाचं हे एक परिपत्रक आहे. महाराष्ट्र शासन, शालेय क्रीडा विभाग, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय क्रमांक, याला आपण GR म्हणतो, गव्हर्नमेंट रिझोल्युशन. ओके, तर हा GR जो आहे, हा GR क्रमांक दिला 2024 आणि पत्र जे ते क्रमांक दिला जे पाहून घ्या. चौथा मजला, खोली क्रमांक दिलेला आहे आणि हुतात्मा राजगुरू चौक, दिनांक 20 ऑगस्ट 2024. ओके, या पत्रानुसार त्याने हे वाचा संदर्भात या 5 पॉईंट सांगितले. ओके, यामध्ये प्रस्तावना अशी दिलेली आहे की सध्या स्थितीत राज्यातील शिक्षक भरती ही राज्यस्तरावर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील प्राप्त गुणांच्या आधारे संस्थातील स्थानिक स्वराज्य संस्था व सर्वच व्यवस्थापनासाठी गुणवत्तेनुसार व पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. परंतु शिक्षक पदभरतीनंतर शिक्षकांना वर्षानुवर्षे स्वतःचा जिल्हा सोडून अन्य जिल्ह्यात काम करावे लागते. तसेच वारंवार आंतरजिल्हा बदलीची मागणी शिक्षकांकडून होत असते. तसेच बदली झाल्यानंतर नवीन जिल्ह्यात शून्य सेवा ज्येष्ठतेवर शिक्षकांना यावे लागते. यास्तव शिक्षकांना स्वतःच्या जिल्ह्यात नोकरीची संधी प्राप्त करून देणे आवश्यक असते, जेणेकरून विद्यार्थ्यांना स्वतःच्या भागातील परिसरातील शिक्षक उपलब्ध होऊन शिक्षक अधिक क्षमतेने काम करतील व विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यामध्ये शिक्षकांची निश्चितच मदत होईल. या सर्व बाबींचा विचार करता प्रलंबित शिक्षक भरतीमधील त्रुटी दूर करून जिल्हा व विभाग स्तरावर शिक्षक भरती प्रक्रियेबाबतचा अभ्यास करून शिक्षक भरतीची उचित कार्यपद्धती सुचविण्याकरिता एक अभ्यास गट नेमण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. निर्णय घेण्याचं कारण असं की राज्यात जिल्हा व विभाग स्तरावर शिक्षक भरतीसाठी कार्यपद्धती सुनिश्चित करण्यासाठी आयुक्त शिक्षण म्हणजे पुणे मांढरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, असं गृहीत पकडू की मांढरे साहेब म्हणून यांच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे अभ्यासगट करण्यात येत आहे. यामध्ये बघा, एक अध्यक्ष असतं आणि बाकीचे 6, ओके, इतर सदस्य असतात. ठीक आहे. तर आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, उपसचिव शिक्षण व शिक्षकेतर, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय सदस्य असते. संबंधित उपसचिव सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई हे सदस्य आहेत. नंतर संबंधित उपसचिव विधी व न्याय विभाग मंत्रालय मुंबई हे सुद्धा सदस्य. संबंधित उपसचिव ग्रामविकास व पंचायत राज विभाग मंत्रालय मुंबई हे सुद्धा सदस्य असतात. शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे सदस्य असतात आणि शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे सदस्य सचिव असतात. आयुक्त शिक्षण यांना सदर अभ्यास गटात कामकाजाच्या आवश्यकतेनुसार इतर सदस्यांचा समावेश करण्याचे अधिकार असतील. म्हणजे काय, जर समजा आयुक्तांना वाटलं की आपण या अभ्यास गटाच्या कामकाजामध्ये इतर सदस्यांना समाविष्ट करावंसं, तर तसे अधिकार त्यांना असतील, अशा प्रकारचं हे आहे. ओके, आता समितीचे कार्यकक्षा काय आहे? तर प्रचलित शिक्षण प्रक्रियेमधील त्रुटी दूर करून विभाग हा जिल्हा स्तरावर, म्हणजे एक तर विभाग स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर शिक्षक भरती करता आयुक्त शिक्षण यांनी सुचवलेल्या पर्यायांचा अभ्यास करून सुयोग्य कार्यपद्धतीची शिफारस करणे. कालावधी जो आहे यात 1 महिन्याचा कालावधी आहे. अभ्यास गटाने आपला अहवाल 1 महिन्यात शासनास सादर करावा. त्यासाठी काय तरतूद येईल खर्चाची, तर बघा, सदर अभ्यास गटाचा सदस्याला कराव्या लागणाऱ्या प्रवासाचा खर्च त्यांच्या आस्थापनेच्या तरतुदीतून भागवा किंवा भागवावा. आणि पाचवा पॉईंट आहे, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा सांकेतिक क्रमांक दिलेला आहे असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने तुषार वसंत देशमुख यांची या ठिकाणी स्वाक्षरी आहे. तर अशा आशयाचे हे परिपत्रक आहे. हे परिपत्रक काढण्यामागचा खरा उद्देश म्हणजे आता जे थर्ड TAIT होणार आहेत, ओके, तिसरी टेट, कोणती टेट, TAIT त्याला टेट म्हणू, हे तिसरी टेट जे परीक्षा होणार आहे ते परीक्षा झाल्यानंतर मात्र शिक्षकांची नियुक्ती जी आहे ते एकतर विभागीय पद्धतीने किंवा जिल्ह्यानुसार होईल. यासाठीच हे समितीची शिफारस किंवा समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि याचा कालावधी 1 महिना, 1 महिन्याच्या आत समितीने सर्व सांगोपांग अभ्यास करून ओके ते निर्णय द्यायचा आहे, शालेय स्तरावर निर्णय घ्यायचा आहे. एक गोष्ट तेवढीच खरी आहे की हा निर्णय आधीच झालेला आहे, ते फक्त समिती नॉमिनल आहे असंही आपण यातून स्पष्ट करून सांगू शकतो. फक्त माझं मत आहे, आक्षेप कोणी घेऊ नये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ छोटासा होता. असंच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्याला यूट्यूब चॅनलला लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन जबरदस्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.